आता सरकारचा निरोप धुडकावून बच्चू कडूंनी बळ आजमावलंय. झालं असं की नागपुरातील मोर्चाला सुरुवातीलाच काँग्रेसनं पाठिंबा दिला. याशिवाय अजित नवले, रविकांत तुपकर यासारखे शेतकरी नेते सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले. या मोर्चाचा थेट नागपूरच्या सर्वसामान्यांच्या जीवनावर परिणाम झाला आणि मग तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे विश्वासू सहकारी म्हणजे संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे त्या मंत्री गिरीश महाजन यांनी बच्चू कडूंशी संपर्क साधला आणि त्यांना आणि त्यांच्या सहकारी आंदोलकांना मुंबईला चर्चेला बोलवलं. परंतु बच्चू कडूंनी मात्र सरकारचा हा निरोप धुडकावून लावला. हे बळ आगामी स्थानिकसाठी पुरेसं ठरतं असं विश्लेषकांचं निरीक्षण आहे. बच्चू कडूंनी सरकारचा निरोप धुडकावताच प्रहार जनशक्ती संघटनेचे पदाधिकारी अधिकच आक्रमक झाले आणि रेल्वे रोकोचं हत्यार उपसलं. बच्चू कडूंनी आपल्या 22 मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत मागे हटणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. युद्धात पण जिंकायचं आणि तहात देखील जिंकायचं असा निर्धार बच्चू कडूंनी केलाय. त्यांची ही भूमिका म्हणजे शेतकऱ्यांपासून ते दिव्यांगांपर्यंत आणि सर्वसामान्यांपासून ते बेरोजगारांपर्यंतच्या मागण्या आहेत. त्यामुळे सरकारची कुठेतरी कोंडी करण्यात बच्चू कडू या आंदोलनाच्या माध्यमातून यशस्वी झाल्याचं निरीक्षण राजकीय विश्लेषकांनी नोंदवलंय. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे सत्तेत जाऊनही बच्चू कडू उपाशी. आता बच्चू कडूंनी या आंदोलनातून काय साध्य केलंय? राज्यात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची बांधणी साधली, प्रहार जनशक्ती संघटनेला पायाभरणी अधिक मजबूत करून दिली. महाविकास आघाडीत असताना बच्चू कडूंना मंत्रिपद मिळालं होतं. पुढे शिवसेना फुटली त्यावेळी बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला. त्यामुळे ते सत्तेतही होते, परंतु त्यांचं मंत्रिपद हुकलं तेव्हापासून ते सत्ताधाऱ्यांवर नाराज होते. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे विधानसभेला फटका. खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आधीपर्यंत त्यांनी सत्ताधाऱ्यांविरोधात नेहमीच भूमिका घेतली होती. यातच लोकसभा निवडणुकीत ते आणि त्यांची प्रहार जनशक्ती संघटना तटस्थ राहिली. विधानसभा निवडणुकीत बच्चू कडूंसह त्यांच्या उमेदवारांचा पराभव झाला. साधं खातंही उघडता आलं नाही. सत्तेत राहिल्याचा फटका संघटनेला बसल्याची कुठेतरी अनुभूती बच्चू कडूंना झाली. यातून त्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यावर निवडणुकीनंतर मात्र भर दिला. आता प्रहारमधली गळती रोखली. खरं तर विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर प्रहार संघटनेतील अनेक पदाधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांचा रस्ता पकडला होता. ही गळती रोखण्यासाठी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हाती घेतला आणि मग त्यांनी ते आंदोलन पुकारलं. तसंच दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी आंदोलन सुरू केलं. यातच दिव्यांगांच्या महिन्याच्या मानधनात 1000 रुपयांच्या वाढीची मागणी मान्य झाली. हे बच्चू कडूंचं यश. पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बच्चू कडू ठाम राहिले.